नोकरीकरण तुम्हाला करून देऊ, एवढा शब्द मी तुम्हाला देते. जेवढे माझी मातृशक्ती आहे, अरे ज्यांना लाडकी बहीण योजना पंधराशे येत आहे, तुमची नवनीत ताईचा शब्द तुम्हाला आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये निराधार, श्रावणबाळ, मतिमंद या सगळे वर्गाचे तीन हजार रुपये महिन्याचे मी तुम्हाला करून देईन. अरे माझा पराभव करण्यासाठी राहुल गांधीजी हातात संविधान घेऊन फिरले. त्यांनी म्हटलं की देशाचे प्रधानमंत्री जर नरेंद्र मोदीजी झाले तर संविधान संपतील. अरे कोणाचा बापही वरतून खाली उतरला तर माझ्या संविधानाला हात लावू शकत नाही. अरे जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. त्यांनी म्हटलं की जर ते निवडून आले तर प्रत्येक गरिबांच्या खात्यात टकाटक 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 साडेआठ हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यात पोहोचवतात. साडेआठ आले काय? साडेआठ हजार आले काय राहुल गांधीचे? खोटा प्रचार मला पाडण्यासाठी केला, मात्र वही कर सकता है जो यहाँ से आलू डालता है और यहाँ से सोना निकालता है, दूसरा कोई नहीं कर सकता. आणि माझा फोन कुठे आहे? माझा फोन कुठे आहे? फोन मी आज एवढीच विनंती करायला तुमच्याकडे आली आहे की हे जे अन्याय कल्लारमध्ये, जे अत्याचार राजकमलवर, जे चांदूर बाजारमध्ये, अचलपूरमध्ये झालं, ते जर आपल्याला नको आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आणि दर्यापूर मतदारसंघामध्ये, तर कोणाला मतदान करावं लागेल? उद्धव साहेब, जनाब उद्धव साहेब, एक मिनिट मी तुम्हाला ऐकवते की माझे उद्धव साहेब काय बोलतात आहे रामजी बद्दल. उद्धव ठाकरे जी, जनाब उद्धव ठाकरे जी, अभी भी राम के भक्त इस देश में उतने ही जोश से और उतने ताकत से है और उनके भक्तों को अगर कोई गाली देगा तो उसका उत्तर तुम्हें जरूर मिलेगा. सुनिए, जे जय श्रीराम म्हणतात ना, ना शिव्या देत आहे शिव्या, मी ते आवाजही काढू शकत नाही माझ्या रामासमोर. जनाब उद्धव ठाकरे, तुम्ही आमचे आदरणीय बाळासाहेबचे दिलेले संस्कार विसरले असाल, पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो आहे. शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आमचे रक्तातून कोणी काढू शकत नाही आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत जय श्रीराम. किती लोक की बुंदिले साहेब हा योगदान योग्य उमेदवार आहे आपल्या दर्यापूर मतदारसंघासाठी, त्यांनी हात वरती करून बुंदिले फक्त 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 जय श्रीराम, जय भीम, तुमचे सात बारा तुमचे सात बारा जर कोरा पाहिजे असेल तर आमचे बुंदिले साहेबांना ताकदीने मतदान करा. दिवाळी साजरी करायची आहे ना? दिवाळी साजरी झाली पाहिजे ना? बडनेरा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने दिवाळी होते त्याच दिवाळी तुमच्या घरात झाली पाहिजे ना? तेवीस तारखेला जर तुम्ही दिवाळी साजरी केली बुंदिले साहेबांना निवडून आणून, ते पंचवीस तारखेला तुमच्या घरात.